Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
इस्लामपुरातील अण्णाभाऊ साठे पुतळा आमदार जयंत पाटलांकडून पुतळा उभारण्याची घोषणा. तर येत्या चाळीस वर्षात जयंत पाटील यांना ही सद्बुद्धी का सुचली नाही, आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा आरोप. सांगलीच्या इस्लामपूर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न अखेर आमदार जयंत पाटील यांनी मार्गी लावला. राजाराम बापू पाटील बँकेच्या माध्यमातून शहरातल्या मुख्य चौकात अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारला जाईल, अशी घोषणा आमदार जयंत पाटील यांनी केली आहे. एक ऑगस्टपासून इस्लामपूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी मातंग समाजाच्या वतीनं वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल आमदार जयंत पाटलांनी घेत आंदोलकांची भेट घेऊन अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न सोडवला आहे. तर जयंत पाटील हे चाळीस वर्ष आमदार आहेत, त्यांना ही सद्बुद्धी का सुचली नाही? त्यांच्या जन्मगावी वाटेगावमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभे राहू शकले नाही, हे जयंत पाटील यांचे कुचके राजकारण आहे, असा आरोप आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला आहे.
खरंच जयंत पाटील साहेब तुम्हाला मानायला पाहिजे, तुमच्यासारखा स्वार्थी आणि सरड्यासारखा रंग बदलणारा राजकारणी मी महाराष्ट्रात दुसरा कोणी पाहिला नाही. याचं कारण असं की गेल्या चार दिवसामागं इस्लामपूरमध्ये आमच्या मातंग समाजाच्या व बहुजन समाजाच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता आणि त्यामध्ये इस्लामपूर शहरामध्ये डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभा करण्यात यावा ही प्रामुख्यानं मागणी होती. पण या मागणीच्या आंदोलनामध्ये तीन तीन आमच्या मातंग समाजातील बांधवांनी डोकी फोडून घेतली, ते रक्तबंबाळ झाले. मग जयंत पाटलांना चाळीस वर्षामध्ये असं का वाटलं नाही की स्वतःच्या इस्लामपूर वाळवा मतदारसंघामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा इस्लामपुरात व्हावा? तसेच वाटेगाव हे अण्णाभाऊ साठेंचं जन्मस्थान, ह्या जन्मस्थान असणाऱ्या गावामध्ये आज अखेर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक उभं राहू शकलं नाही. ह्याला पूर्णतः जबाबदार जयंत पाटील आणि त्यांचं कुजकं राजकारण आहे. ह्याचं कारण असं की त्या वाटेगावमध्ये जिथं स्मारक उभं करायचं होतं त्या जागेचा वाद हा न्यायालयात गेला. पण मला जयंत पाटलांना सांगायचं आहे, तुम्ही कालच्या आंदोलनात आमच्या का समाज बांधवांचं आंदोलनात डोके फोडून घेतल्यावर रक्त बघितल्यानंतर तुम्ही लगेच मतांची बेरीज डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जाहीर केलं की राजाराम बापू पुत बँक हा अण्णाभाऊ साठेंचा पुतळा स्वखर्चानं उभा करेल. मग तुम्हाला चाळीस वर्षाच्या आमदारकीच्या काळात ही सद्बुद्धी का सुचली नाही? तुम्ही वीस वर्ष कॅबिनेट मंत्री होता, आठ वर्ष या राज्याच्या चाव्या तुमच्या हातात होत्या, अर्थमंत्री होता, पाच सहा वर्ष पालकमंत्री होता, तेव्हा तुम्हाला का वाटलं नाही हो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक हे वाटेगावमध्ये उभं करण्यासाठी राजाराम बापू बँकेच्या वतीने एक दोन एकर जमीन आम्ही बँकेच्या वतीने विकत घेऊन या स्मारकासाठी आम्ही देतो, अशी भावना तुमची का झाली नाही? ह्याचं कारण असं आहे की जयंत पाटलांचं राजकारणच कुजकं आहे आणि यांच्या डोक्यामध्ये शिव, शाहू, फुले, आंबेडकरी, अण्णाभाऊ साठेंचा विचार फक्त मतासाठी मांडण्याची सवय आहे यांची. ॲक्च्युअल ह्यांचे विचार सत्यात.